पाहुयात विशेष बातमी. एखतपूर गटाचे युवा नेते रवीभाऊ मेटकरी यांच्या वाढदिवसानिमित्त इंदोरीकर महाराजांचं उद्या कीर्तनाचं आयोजन. सांगोला तालुक्यातील एखतपूर गटातील धायटी गावचे लोकप्रिय युवा नेते व माजी सरपंच रवीभाऊ मेटकरी यांचा वाढदिवस पंधरा जुलै रोजी साजरा करण्यात आला. रवी मेटकरी हे लोकप्रिय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. रवीभाऊ मेटकरी यांनी धायटी गावाचे सरपंचपद अत्यंत जबाबदारीपूर्वक सांभाळले होते. त्यांनी गावामध्ये अनेक विकासाची कामे केली आहेत. तसेच गावामध्ये सामाजिक भान राखत वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, आरोग्य शिबिर तसेच पिण्याच्या पाण्यासाठी विशेष प्रयत्न केलेत. विशेषतः रवीभाऊ मेटकरी यांचा सांगोला तालुक्यात बहुतांश गावात संपर्क असून त्या माध्यमातून त्यांनी युवकांची फळी आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या मागे उभी असून त्यांचा मोठा मित्रपरिवार आहे. अशा या धायटी गावच्या माजी सरपंच असलेले भाई रविराज मेटकरी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता धायटी येथे सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदोरीकर महाराज यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलं आहे. तरी सर्व नागरिकांनी या कीर्तनास उपस्थित राहावे असे आवाहन रविभाऊ मेटकरी व मित्र परिवाराने केले आहे. धन्यवाद. प्रतिनिधी संतोष शेडगे, CBS News Marathi, Sangola.